मला याची काही कल्पना नाही कुठली कारण मी पण प्रवासात आहे मी जालन्यात होते जर अशी काही घटना घडली असेल तर ही घटना चुकीची आहे अशा प्रकारचं कुठलेही अं कोणाचंही अपमान करणं तर माणसाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही अपमान करणं हे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करणार विलासराव आता आठवणी भाषणात थोडं तुम्ही ठेवा थोडं शुभेच्छा मी त्यांना शुभेच्छा द्यायला खूप लहान आहे पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तर वाढदिवस आहे आणि तोच योगायोग आहे की पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाचं आहे जवळपास त्यांचं एकच आहे आणि त्यांना शंभर वर्षाचा देश जेव्हा होईल तो महासत्ता बनेल हे त्यांचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नपूर्तीकडे त्यांनी आम्हाला एक मार्ग दाखवला आणि त्याच्यावर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्गदर्शनाखाली आम्ही मार्गक्रमण करत आहोत तर देश महासत्ता मोदीजींच्या संकल्पनेतून बनव हीच मोदीजींसाठी मोठी भेट असेल मुंबईमध्ये आता शब्दाच्या पलीकडे आहेत असंख्य म्हणजे दिवस प्रत्येकाने वाट बघत बघत अनेक वर्ष अनेक दशक काढली आणि ते स्वप्न आज पूर्तीला जात आहे खर तर आम्हाला खूप जंगी कार्यक्रम करायचा होता मोठा असा भव्य कार्यक्रम करायचा होता पण हा कार्यक्रम थोडा मला तरी वाटतं की समाधान असा पाऊस पडतोय असं जेव संख्या जे मराठवाडा संग्राम दिन आहे तर ग्रामसभा आहेत गावोगावी असा मला भयंकर मोठा कार्यक्रम करायचा होता आणि आभार मानायचे होते प्रधानमंत्री मोदीजींचे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे ज्यांनी स्पेशल पर्पज व्हेकल करण्याला परवानगी देऊन ह्या कधी न पूर्ण होईल अशा स्वप्नाला साक्षात उतरवण्यासाठी मदत केलेली आहे आणि संपूर्णत पूर्ण बीड जिल्हा कृतार्थ आहे प्रत्येक व्यक्ती बीड जिल्ह्याचा त्यांच्यासाठी मनापासून आभार व्यक्त करत आहे जे जे यांनी याच्यात लढाई दिली त्या सर्वांचे खास करून माझी बहीण खासदार प्रीतम मुंडे दहा वर्ष जिनी खासदारकी या प्रत्येक गोष्टीला मॉनिटर केलं त्यांचे आणि मी पालकमंत्री माझे स्वतःचे तेव्हाचे आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांनी आणि आधी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं त्या सगळ्यांचे मनापासून आभार आपण जर पाहिलं